शहरात आठवडाभर 5 दिवसाआड पाणी. उजनी ते सोलापूर जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी शनिवारी उजनी पंपगृह बंद राहणार आहे. या कारणास्तव शहराचा पाणी पुरवठा एक रोटेशन 4 ऐवजी 5 दिवसाआड होईल, असे सार्वजनिक आरोग्य अभियंता कार्यालयाने शुक्रवारी कळवले. उजनी ते सोलापूर जलवाहिनीला विविध ठिकाणी गळती लागली आहे. या जलवाहिनीच्या दुरुस्तीचे काम शनिवारी होईल. यासाठी उजनी पंप हाऊस पूर्ण दिवस बंद राहील. उजनी ते पाकणी येथून शहरास पाणी पुरवठा होणार नाही. शनिवारपासून शहरात 4 दिवसाआड ऐवजी 5 दिवसाआड पाणी पुरवठा होईल. 8 दिवसानंतर पुन्हा 4 दिवसाआड पाणी पुरवठा होईल, असा विश्वास सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी व्यक्त केला. नागरिकांनी काटकसरीने पाण्याचा वापर करावा आणि पालिकेला सहकार्य करावे, असंही त्यांनी म्हटलंय.